नमस्कार मित्र हो, मी परेश आपणा सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत करतो. आषाढी एकादशी अवघ्या 15-20 दिवसांवर येऊन ठेपली आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच शहरांमधून दिंड्या पंढरपूरकडे जाण्यासाठी रवाना देखील झाल्या आहेत. विविध वाहिन्या या पंढरीच्या वारीचं लाईव्ह टेलिकास्ट करण्यासाठी देखील सज्ज झाल्या आहेत. असं असताना देखील बऱ्याच जणांना अजूनही या पंढरीच्या वारीचं रहस्य काही उलगडलेलं दिसत नाही आणि म्हणूनच आपण या पंढरीच्या वारीबद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत. तर ही वारी सुरू कधी झाली हा प्रश्न अनेकांना पडतो. इतिहासातील माहितीनुसार वारकरी संप्रदायातील आद्य संत संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी हे दरवर्षी वारीला जात असा उल्लेख आहे. त्यावरून ही वारी त्यांनी सुरू केली असावी किंवा त्यांच्या आधीपासून परंपरागत ही चालत आलेली असावी. त्यामुळे किमान 800 वर्षाहून अधिक वारीची परंपरा चालत आलेली आहे. वारीचे 4 प्रकार आहेत किंवा वारी ही 4 वेळेस वर्षातून केली जाते. त्यातील पहिली आहे चैत्री वारी, आषाढी वारी, कार्तिकी वारी आणि माघी वारी. पण आषाढी आणि कार्तिकी या जास्त महत्त्वाच्या मानल्या जातात आणि त्यातही आषाढी वारीला अधिक महत्त्व आहे. वारी म्हणजे स्वतःच्या घरापासून मजल दर मजल करत पायी चालत जायचे. वेळेचे असे नियोजन करायचे की बरोबर पंढरपुरात आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे दशमीच्या दिवशी पंढरपुरात दाखल व्हायचं. एकादशीच्या दिवशी पहाटे पहाटे चंद्रभागेचं स्नान करायचं आणि त्या विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या सावळ्या रूपाचं दर्शन घेऊन आनंदाने घरी परतायचं. सन 1685 मध्ये संत तुकाराम महाराजांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबांनी वारीला नाविन्यपूर्ण स्वरूप देण्याचे ठरवले. त्यांनी संत तुकाराम महाराजांच्या पादुका एका पालखीत ठेवल्या आणि दिंडी घेऊन ते आळंदीत गेले. तिथे त्यांनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका देखील त्याच पालखीत ठेवल्या आणि ती दिंडी घेऊन ते पंढरपुरात दाखल झाले. ही परंपरा सन 1830 पर्यंत अशीच चालत होती. पण 1830 मध्ये अधिकाराच्या वादामुळे ही परंपरा खंडित झाली आणि जुळ्या पालखीची परंपरा खंडित होऊन स्वतंत्र पालखी निघायला लागली. आता देहूहून संत तुकाराम महाराजांची आणि आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी स्वतंत्र मार्गाने पंढरपुरात दाखल होतात. वारी पायीच का केली जाते? तर मित्र हो, 800 ते 1000 वर्षांपूर्वी वाहनांचा तुटवडा होता, त्यामुळे त्यांच्याकडे पायी चालण्याशिवाय पर्यायच नव्हता. परंतु वाहनांची सुबत्ता झाल्यावर देखील ही परंपरा कायम ठेवली.
त्यामागचे कारण इतकी जुनी परंपरा तोडण्याचे धाडस कोणी केले नसावे असे प्रत्येकाला वाटते. पण वारी म्हणजे जीवनाचा खरा अनुभव, जो आपल्याला ईश्वराजवळ नेतो. वारीमध्ये श्रीमंत गरीब सगळेच पायी चालतात. सगळ्यांचं ध्येय देखील एकच, ते म्हणजे विठ्ठल, विठ्ठलाचे दर्शन. वारकरी संप्रदायामध्ये कोणी लहान कोणी मोठा असा भेद नसल्यामुळे पायी चालून पाय दुखल्यानंतर रात्रीच्या वेळी वयोवृद्ध व्यक्ती देखील तरुणांचे पाय दाबतात, तर तरुण देखील वयोवृद्ध व्यक्तींचे पाय चेपून देतात. पायी चालल्यामुळे विविध भागातील समस्या समजतात. त्याचबरोबर समाजातील एकोपा वाढतो. त्याचबरोबर समाजातील एकोपा जो आहे तो वाढतो. समाजातील जातीपातीतील जी दरी आहे ती दूर लोटली जाते. अशा प्रकारे वारी समाजाला एक करण्याचं माध्यम बनते. म्हणून मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आयुष्यामध्ये एकदा तरी वारीचा अनुभव नक्कीच घ्या. एवढे बोलून इथेच थांबतो. तर बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. वारीविषयी तुम्हाला अधिक काही माहिती असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मेन्शन करा. हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.